नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मित्रांनो, सरकारने घरकुल योजनेच्या मिळणाऱ्या अनुदानामध्ये मोठी वाढ केली आहे. आता प्रत्येक लाभार्थ्यास 2,10,000 अनुदान मिळणार आहे. आता यापूर्वी किती अनुदान मिळत होते हे नीट समजून घ्या. सर्वसाधारण घटक म्हणजे ग्रामीण भागामध्ये 1,20,000, डोंगराळ भागामध्ये 1,30,000 आणि शौचालयासाठी 12,000. रोजगार हमी अंतर्गत मिळणारी रक्कम एकूण अनुदान सुमारे 1,60,000 रुपये. मात्र अनेक लाभार्थ्यांना रोजगार हमी अंतर्गत मिळणारी रक्कम मिळत नव्हती. यामुळे सरकारवर दबाव वाढला आणि अनुदान वाढवण्याची मागणी मोठ्या प्रमाणात झाली. त्यामुळे अनुदानामध्ये वाढ झाली आहे. आता नवीन अनुदान किती मिळणार, त्यामध्ये वाढ किती झाली हे नीट समजून घ्या. आता 2,10,000 रुपये अनुदान मिळणार, 50,000ची वाढ झाली आहे. आता ही वाढ कोणकोणत्या आवास योजनांसाठी झाली आहे हे नीट समजून घ्या. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना तसेच इतर घरकुल योजनांवरही लागू आहे. महागाईचा विचार करता पूर्वीचे अनुदान अपुरे पडत नव्हते, त्यामुळे अनेक लाभार्थ्यांनी सरकारकडे मागणी केली. अखेर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला अनुदान वाढीमध्ये दिसतोय. जर तुम्हाला घरकुल योजनेसंबंधित माहिती हवी असेल, अर्ज प्रक्रिया, लागणारी कागदपत्रे, घरकुल यादी किंवा पुढील टप्प्यांविषयी जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलवरती स्पेशल प्लेलिस्ट पहा. या महत्त्वाच्या अपडेट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह, नव्या माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.